आमचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री तिसऱ्यांदा झाल्याच्या नंतर आतापर्यंत कुठेही पब्लिकली कार्यक्रमाला गेलेले नाहीत पहिल्यांदा पब्लिकली कार्यक्रम घेण्याचा मान हा आष्टी विधानसभा मतदारसंघाला मुख्यमंत्र्यांचा मिळालेला आहे त्याच्यामुळे आम्ही फार आनंदी आहोत आणि हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प आमच्या आष्टी तालुक्यासाठी आष्टी मतदारसंघासाठी एक जीवन वाहिनी म्हणून या ठिकाणी होणार आहे पुढच्या पंचवीस पिढ्या आमच्या सुखानं या ठिकाणी जगणार आहे म्हणून हा प्रकल्प या ठिकाणी एक पॉइंट सी पाणी हे आता आम्हाला मिळालेला आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागे जलसंपदा खातं त्यांच्याकडे होतं आणि उपमुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे दोन हजार आठशे समथिंग कोटीची ही संपूर्ण योजना आता झालेली आहे आणि त्यापैकी चौदाशे कोटी रुपयाचं काम जे इलेक्शनच्या अगोदर त्यांनी सुरू करण्याची परवानगी दिली परंतु त्याच्या बोगद्याच्या कामाचा शुभारंभ हा माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते आणि जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब राम शिंदे साहेब सभापती आपल्या विधान परिषदेचे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील सर्व आमदार हे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय एकूण याचं वैशिष्ट्य कसं असणार आहे कसा, कसा पाहिलं तर आश्री तालुका हा दुष्काळी तालुका होता यातून दुष्काळ कशा पद्धतीने पूर्णतः निघून जाईल आणि किती हजार हेक्टरचं जे क्षेत्र आहे ते एकोणीस हे पहा यापूर्वी कुकडीच पाचशे एमसीएफ टी पाणी मी ऑलरेडी आणलेलं आहे दोन हजार चौदा पर्यंत आमदार असताना ते आमचा जो खालचा सहाशे पंचवीस एमसीएफ टीचा मेकरी प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये ती टाकण्याची ती योजना सत्त्याण्णव टक्के मी पूर्ण केली या राज्याचे राज्यपाल मोहम्मद फजल साहेब असताना त्यांनी हेलिकॉप्टर उतरवलं होतं आणि त्यावेळेस पॉवर पॉईंट विचा, विचार विचारला होता तो पॉवर पॉईंट दिला आणि ती योजना मी मला वाटतं तिसऱ्या टर्मचा आमदार असताना करून घेतली आणि आता ही योजना ही दोन हजार पाच सहा पासून माझ्या डोक्यामध्ये होती आता चौदा पासून चोवीस पर्यंत मी नव्हतो तुम्ही ज्या प्रकल्पावर बसलेला आहे ह्याचं फक्त दोन टक्के काम झालं आणि आता मी आमदार झाल्याच्या नंतर जवळपास तेवीस टक्के काम हे उचललेलं आहे आणि या प्रकल्प हा संपूर्ण जो पाच पॉईंट अडुसष्ट एम सी प्रकल्प आहे या प्रकल्पामुळे सत्तावीस हजार पाचशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्र आष्टी तालुक्याचा ओलिता खाली येणार आहे म्हणजे जवळपास अडुसष्ट ते सत्तर हजार एकर जमीन ही आष्टी तालुक्याची ओलिताखाली येणार आहे मात्र आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री झालेल्या पहिल्यांदा अशा पद्धतीने जिल्ह्यात स्वागत करणार आहे आणि या विकासाच्या दृष्टीमुळे आज हा प्रकल्प महत्वाचा दिवसाचा प्रोग्राम कसा आज मुख्यमंत्री पहिल्यांदा आमच्या इथे येत हे अतिशय आनंदाची म्हणजे परमोच्च आनंदाचा क्षण आहे आमच्या दृष्टीनं आणि स्वागत जे आहे ते आता आम्ही कसं करणार परवा दिवशी मीडियावाले तुम्ही बघा ना आम्ही आणि स्वागत कसं करतो काय करतो यापेक्षा तुम्ही बघा ना इथं पासष्ट हजार खुर्ची टाकली जवळपास तरी बी आमचं मत असं आहे की ती भरून आणखी सुद्धा लोक उभे राहतील अशा प्रकारचं प्लॅनिंग आम्ही या ठिकाणी केलं आणि ह्या बरोबर पाटोदा आणि शिरोर तालुक्यासाठी दोन तालुक्यासाठी साडेतीन टीएमसी पाणी नवीन आम्हाला मागायचंय म्हणजे त्या दोन तालुक्याला तेवढं पाण्या की माझा मतदारसंघ सुजलाम सुफलाम होतो आणि माझ्या मतदारसंघातील मायबाप जनता ही मला दुवा देईल यासाठी मी हा प्रयत्न करतो <laughs> माननीय विखे पाटील साहेब आहेत आम्ही प्रयत्न करतोय दादा हे पालकमंत्री आहेत आमचे आणि त्यांनी सुरुवातीला या प्रकल्पाची सुरुवात सुद्धा ते जलसंपदा मंत्री असताना पासून झालेली आहे दादांनी विनंती केलेली आहे विखे पाटील येतो म्हणलेत आमचे जावई आहेत राम शिंदे साहेब माझ्या मतदारसंघातील त्यांच्या सौभाग्य होते आमच्या मतदारसंघातले आहेत जावई राज्याच्या सर्वोच्च पदावर व वरिष्ठ सभागृहाच्या सर्वोच्च पदावर मला वाटतं एवढी तरुण व्यक्ती या पदावर जाण्याची ही पहिली वेळ आहे त्यांचंही आम्हाला सत्कार करायचा आहे स्वागत करायचं आहे जिल्ह्यातील सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहतील तस प्रयत्न आम्ही केलंय आता पत्रिकेवर तर जिल्ह्यातले दोन मंत्री बी आहेत परंतु आमदारांच्या पुरतच आम्ही मंत्र्यांचे एवढे आमचे काही कॅपॅसिटी नाही परंतु जिल्ह्यातले आमदार काही इतर कार्यकर्ते आणि शेजारचे सुद्धा संग्राम जगताप आमदार साहेब मोनिका ताई यांनाही निमंत्रित आम्ही या ठिकाणी केलेला आहे कार्यक्रम केले आणि हा मुख्य कार्यक्रम आहे मच्छिंद्रनाथाच्या तिथं आम्ही मच्छिंद्रनाथाच्या गर्भा म्हणजे जे गर्भागृह आहे त्या ग्रहाचं दहा कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन करतोय साहेबांच्या हस्ते कारण या महाराष्ट्रामध्ये नाथ संप्रदाय महाराष्ट्रातच नाही संपूर्ण देशामध्ये नाथ संप्रदायाला मानणारे लोक आहेत आणि ते नाथ संप्रदायाच जे ठिकाण आहे आमची मशींद्रनाथाची जी संजीवन समाधी आहे त्या समाधीवरती माननीय मुख्यमंत्री दर्शन घेतील म्हणजे संपूर्ण नाथ संप्रदायामध्ये मेसेज जाईल की राज्याचे मुख्यमंत्री तिथे गेलेले आहेत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला ते, ते दहा कोटी रुपयाचं फक्त मंदिराचा गाभारा ओनली गाभारा जो आहे कारण मागच्या वेळेस गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री आम्हाला दर्शनाला अडचण आली यावेळेस अडचण येऊ नये म्हणून आम्ही ते संपूर्ण गाभाऱ्याचं काम खूप मोठं काम आहे ते।, ते काम सुरतोय आणि त्याचा शुभारंभ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते करतोय आणि त्याही कार्यक्रमाला विखे पाटील साहेब सेम राम शिंदे साहेब मौनिका ताई हे सर्वजण त्या ठिकाणी कारण मच्छिंद्रनाथ वरती आहेत आणि कानेपनाथ आहे। खाली आहे म्हणजे उभं राहिलं तर आष्टी तालुक्यात आणि खाली पाहिलं तर पाथर्डी तालुका दिसतो पहिल्या विकासाचा घेऊन आहे अजून विकास तो सुरुवातीला माझं लक्ष शिक्षणावर तर मी शिक्षणावर केंद्रित केलं झरेवाडी पॅटर्न चालू केलं दुसरं मी आश्वासन दिलेलं होतं की हा प्रकल्प मी पूर्ण करेन या प्रकल्पाच्या अवतीभवतीचे जेवढे सगळे गाव आहेत या सगळ्या गावामध्ये मला अबाव शेवंटी पर्सेंट वोट आहे अबाव शेवंटी पर्सेंट एकट्याला मला दरेकर नाना माझ्या शेजारी बसलेले त्यांचा हा मूळ मतदार संघ आहे जिल्हा परिषदेचा मलाही मानणारे लोक आहेत आणि जनतेने विश्वास ठेवला आहे की हा प्रकल्प पूर्ण करायचा असेल तर सुरेश धसला निवडून दिलं पाहिजे कारण दहा वर्षामध्ये टू पर्सेंट काम झालं आणि आता जे आहे ते आम्ही हा प्रकल्प आमचा पूर्ण करून घेतलं आणि आमचा विश्वास आहे मुख्यमंत्र्यांवरती आणि मुख्यमंत्र्यांनी आता तीनशे कोटी रुपये रिअप्रोप्रिएट करून दिले आम्हाला एकाहत्तर कोटी रुपये आमच्या दोन गावाच्या पुनर्वसनाला लागत आहेत मागच्या काही शेतकऱ्यांचे साडे तेरा कोटी रुपये द्यायचे आणि बाकीचे पण शेतकऱ्याचे आता आम्हाला भूसंपादन करायचंय साधं भूसंपादन सुद्धा नाही मध्ये एक अठ्ठेचाळीस हेक्टर केलं होतं ते मी केलं होतो आणि त्यातले ते तेरा हेक्टरचे पैसे अजून द्यायचे राहिलेले तर ते पैसे सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की खुंटेफळ साठवण वान तलाव आणि शेंपोरा पाइपलाइन साठी मी तीनशे कोटी रुपये दिले आताच एस एसीएस साहेबांचा फोन आला होता कि ते आमचे रिअप्रोप्रिएशन फायनल होते उद्यापर्यंत हे होतील आणि परवापर्यंत पुनर्वसनाचे पैसे द्यायला कलेक्टरांकडे पैसे येतील अण्णा सीना प्रकल्प देखील असं तुम्ही जे तोडून काम केलं होतं मात्र तुमचं नाव हे सगळं कुठे या सगळ्या प्रकल्पामध्ये आलं हे पा सीना ते मेकरी ही योजना सत्त्याण्णव टक्के मिस पूर्ण केली फक्त स्विच रूमचा कलर राहिला होता तेवढा कलर हाणला माझ्या पुढे चौदाच्या नंतर आमदार आले त्यांनी त्यावेळेस याच मुख्यमंत्री महोदयांना बोलवलं देवेंद्रजींनाच बोलवलं वाईट त्यात मला एवढं वाटलं होतं की मला त्या कार्यक्रमाला निमंत्रित सुद्धा केलं नव्हतं मला त्याचं वाईट वाटलं कारण सत्त्याण्णव टक्के योजना मी पूर्ण केली आता ती योजना कार्यान्वित झालेली आहे ही योजना वेगळी आहे हिचं स्वप्न पाच हजार दोन हजार पाच ला आणि पाच सहा ला या दोन वर्षामध्ये पाहिलं आणि ते मूर्त स्वरूप माझं आता दोन हजार चोवीस ला माझं स्वप्न पूर्ण होणार आहे मला माहिती आहे की माझे मुख्यमंत्री या प्रकल्पाला पैसे कमी पडून देणार नाहीत दादा पैसे कमी पडून देणार नाहीत दोन्ही प्रकल्प पूर्ण होतील आणि राहिलेलं उंची वाढवण्याची जर परवानगी दिली पाणी चार टी एम सी आम्हाला मिळेल अशी आशा आहे कारण कृष्णा खोरे तांटा लवादाच्या समोर आम्ही आमची बाजू भक्कमपणे मांडलेली आहे आणि मराठवाड्याच्या वाट्याला तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आलेले त्यातलं मराठवाडा म्हणजे बीड जिल्हा आणि धाराशिव जिल्हा आहे तर पाच पॉईंट अडुसष्ट टी एम सी आमच्या वाट्याला आहे उर्वरित धाराशिवचं पाणी आहे पाच तालुक्याचं अण्णा तुम्ही अजितदा निमंत्रण दिलेलं आहे त्यांच्या पद्धतीने पालकमंत्री त्यांची काय दिलंय निमंत्रण दिलंय त्यांचे जे पीएस वगैरे आहे कालपर्यंत फोनही केला आज परत फोन बी करणार आहोत आणि दादा यावं अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी करणार पालकमंत्री अजितदा निमंत्रण दिलंय परंतु मंत्री इतरही बीड जिल्ह्यातील आहेत त्यांना काही निमंत्रण दिले आता बॅनर्स बघितले नाही प्रोटोकॉलच्या पत्रिकेमध्ये त्यांचे नाव आहेत जे प्रोटोकॉलच पत्रिका आहे पत्रिकेमध्ये दोन्ही मंत्र्यांची नाव आहेत पत्रिकेमध्ये नाव असताना असल्यामुळं बाकीचं काय सोंग ढोंग आता हे पोरं सोरं पोस्टर लावत असतात ते काय पोस्टर मी बघत नाही कोण लावतोय काय लावतोय पोस्टर आता एवढ्या खाली परत नेऊ नका ना मी दुसऱ्यांचे पोस्टर बरेच दिवस चिटकवलेले आहे त्यामुळे आता मला परत पोस्टर चिटवायला लावू नका अशी माझी विनंती आहे केली बरोबर आहे धनंजय जो बोलतो आहे धनंजय काही चुकीचं बोलतोय अशातला भाग नाही परंतु कृष्णा आंधळे करून करून काय करणार आहे तो काय पुरावे नष्ट करतो पुरावे नष्ट करण्याचं पाप विष्णू चाटेने न्यान्य केलेलं आहे विष्णू चाटेनी दहा तारखेच्या नंतरच त्याच जे एकामेकाशी आकाशी आणि त्याच्याशी असलेलं बोलणं हे पोलीस समोर सी आय डी समोर जाऊ नये असा प्रयत्न केलेला आहे परंतु तो प्रयत्न त्यांचा प्रयत्न राहणार नाही पुलिस लोक डायरेक्ट त्या कंपनीकडून त्यांच्याशी काय संवाद झाला मला वाटतं मोबाईल बंद करून एखाद्या पाण्या फिन्यात टाकला असावा त्यांनी तर ते लवकरात लवकर सापडेल आणि धनंजय जे शंका उपस्थित करतोय त्याचा सुद्धा तपास पोलिसांनी केला पाहिजे असं माझं मत आहे तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर या संदर्भात कृष्णा संदर्भात काही चर्चा तपास नाही साहेब तपास यंत्रणे बरोबर मी सतत बोलतोय त्यांच्याशीही बोलतो हा कृष्णा आंधळे जो पोरगा आहे याला घराबद्दल कुटुंबाबद्दल किंवा कशाबद्दलच कसल्याच प्रकारचे कारण त्याची हिस्ट्री तशी सांगते कोणाबद्दलच काही प्रेम नाही ते निघालं की एकटंच कुठंही निघतं तसं ते गेलेलं आहे आणि ते जाऊन जाऊन कुठं जाणार पोलीसच्या पकडच्या बाहेर जाईल किंवा सीआयडीच्या पकडच्या बाहेर जाईल असं नाही धनंजयचा त्रागा रास्ता आहे आणि मी धनंजय बरोबर आहे मी संतोष देशमुखच्या कुटुंबाबरोबर आहे आणि मी महादेव मुंढेच्या कुटुंबाबरोबर बी आहे मी आजच तिथले जे हे आहेत चोरमले नावाचे डीवायस त्यांना विचारलं ते, विचार ते म्हणले आमचा तपास चालू आहे आणि एसपींनी त्यांना एल चे पण सहकार्य दिलेत तर काय नाव ते डीवायस पी चोरमले चोरमले डीवायस पी तपास करतायत महादेव मुंडेंचे मारेकरी सुद्धा लवकरात लवकर सापडले पाहिजेत त्या लेकराच्या डोळ्यातलं ले जे पाणी आहे मला वाटतं आय बी एन एटीएननीच ती मुलाखत घेतली होती एवढं एवढं लेकरो आहे डोळ्यात ले पाणी आणलेलं आहे त्याच्या डोळ्यातलं पाणी बघितल्याच्या नंतर मला सुद्धा प्रचंड राग आलेला आहे ते आरोपी सापडलेच पाहिजेत कोणी असो आणि संतोष देशमुखचा हा शेवटचा माणूस सुद्धा सापडला पाहिजे परभणी कागदपत्र दाखवली होती दादा दिले नाही दिले अजून अजून नाही दिले त्याच्यावरती चूक झाली तिची ऑर्डर निघाली नियोजन विभागाकडून मी परवा हा कार्यक्रम संपल्यानंतर दादांकडे जाणार आहे त्र्याहत्तर कोटी हे दोन हजार एकवीस सालापासून तेवीस उचलले गेले जे नियोजन विभागाकडून ऑर्डर निघाली ते मागील दोन वर्षाचे निघाले मागील दोन वर्षाचे काढून उपयोग नाही मागील एकवीस पासून काढावे लागेल आणि खर तर दोन हजार एकोणीस पासून काढावा लाग कोरोनाच्या काळात यांनी काय काय लफडी केलेली आहे लफडीच म्हणा काय गोंधळ घातलेला आहे या जिल्ह्यामध्ये कारण तुम्हाला आहे आमच्या जिल्ह्यात रेमडेसिवीर सुद्धा विकत भेटत होता ना त्याच्यासाठी मीच आंदोलन केलं ना सुरेशजी मीच आंदोलन केलं जगताप कलेक्टरचा माझा व्हिडिओ आहे मला वाटतं तो व्हायरल केलेला आहे तुमच्याकडे सेवा असेल कशासाठी भांडायला गेलो तुम्ही जिल्ह्यामध्ये रेमडीश्युअर चाळीस चाळीस हजार तीस हजार वीस हजार हे कोणाच्या काळात मविया सरकारच्या काळात होते हे आम्ही तर विरोधी पक्षात होतो आम्ही तर भांडतच होतो आणि माझं मत आहे की कोरोनाला पैसे डायव्हर केले कोरोनाला पैसे डायव्हर्ट केले याच्या नावाखाली सुद्धा प्रचंड अनागोंदीचा कारभार तत्कालीन पालकमंत्र्यांनी केलेला आहे त्याचे कागदपत्र काढतोय मी आणि सगळ्यात मोठा घोटाळा सापडणार आहे परळी नगरपालिकेमध्ये नगर, नगर परिषदे तो अजून सगळे कागदाने आले त्र्याहत्तर कोटी तर किरकोळ आहेत अजून ह्याच्यापेक्षा लय मोठे आकडे येणार आहेत अजून बरच आहे तेलबिया आहे आमच्याकडे आलेत कागद तेलबिया वगैरे पण आता सध्या सवडच नाही त्याच्यामुळे हे आमच्या कार्यक्रमाचं डायव्हर्ट डायव्हर्सिफिकेशन नको म्हणून आणि मी बाकीच्या काही यांच्या जे काय माझ्याकडे प्राप्त झालेले ते मी काढत नाही आता सध्या कारण कार्यक्रम माझा आहे आणि संतोष देशमुखच्या कोण प्रकरणावरून दुसरीकडे मीडियाचं लक्ष वळू नये म्हणून मी आज नाही त्याबाबत बोलत त्याच्यानंतर बोलतो आणि त्र्याहत्तर कोटी रुपये हे क्लिअर कट बोगस उचलले गेलेले आहे परळीमध्ये आज काही व्यापारी सोने व्यापारी आणि त्यांनी पोलीस स्टेशन समोर क्रिया केला एका व्यापाऱ्याच्या संदर्भामध्ये धमकी देऊन त्याच्या प्लॉटवरती ताबा घेतला आणि धमकी दिली जीवे मारण्याची धमकी दिली त्याच्या निषेधार्थ व्यापारी रस्त्यावरती उतरले होते पोलीस स्टेशनच्या समोर त्यांनी केले म्हणजे हिंमत वाढली सामान्य माणसाची हिंमत वाढली गरीब माणसाची या पूर्वी व्यापारी आणि हे पाचशे व्यापारी हे गाव सोडून गेलेत या आकाच्या आणि ह्यांच्या भीतीने मग यादी देतो यादी पण आलेली आहे माझ्याकडं पण जरा पाच तारखेपर्यंत थांबा सहा तारखेला बाईट देतो आणि यादी पण देतो कोण कोण लोक कुठे गेलेले यादी देतो तुम्ही मीडियाचा त्यांना विचारा हे कशामुळे शहर सोडून आले शहर सोडते लोक हे आता कोणाच्या प्लॉटच्या कोणी थाब्या घ्यायच्या मी एक स्टेटमेंट केलं ना ते कोणता डॉक्टर दुसऱ्याच्या एका लेडीजच्या घरा त्याच्या जागेवर घर बांधतोय आता सुद्धा बांधतोय म्हणजे अजून परळी नगरपालिकेचा तो जो शिव आहे त्याला अक्कल आलेले नाही की ते काम थांबावं म्हणून बोगस काम चालू ठेवतोय आणि मध्ये परळीला पूर आलता पूर यांनी परळीचे नाले सोडले नाहीत नदी सोडली नाही सगळ्यामध्ये अतिक्रमण करून बसलेत बर का आणि त्याच्यामुळं परळी नगर शहरामध्ये पाणी घुसलं आणि नंतर नाटक दाखवते दहा दहा हजाराचे किट देतो म्हणून अरे तुमचे दहा दहा हजाराचे किट कशाला लोकांना नुकसान पाहिजे पहिले परळी शहराचे नाले तुंबवले नदी नदीत तुंबवली त्या राखेमुळं लोकांचं वाटोळ झालं आणि काही काही राख सम्राट आहेत ना यांचे घर आपल्या राज्यपाल महोदयाचा बांगला आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे जरा जाऊन बघा तिथले काही राख आणि मला माझं मत आहे इन्कम टॅक्स वाल्यांनी जरा परळीकडे लक्ष द्यावं ते हे बाकीचे म्हणजे मोठ्याले आका बेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता पण बाकीच्या आकाच्या खालचे जे छोटे आका त्याच्यापेक्षा छोटा आका पिल्लो आका टिल्लो आका सुल्लो आका हे जे आहेत हे जरा श्वादा मान यांचे राज्यपालाच्या मला या उडाले जर घर असतील तर मग अवघड आहे ना हे काय पोलीस अधिकारी भास्कर तीनशे हायवा असल्याचा आरोप तुम्ही केला होता मग त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे जाऊन बघा ना मी म्हणतो मन म्हणून नाही टायर तीनशे हायवा ना शंभर मानलो अजूनही ठाम आहे पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा पंधरा वर्ष झालो तो परळी तालुक्यातच राहतो कस का राहतो तो कशासाठी राहतो तो, तो, तो करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्यात भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तुम भास्कर तु, केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये उन्हे तिथे काय उन्हे तसे परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळे जे, जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर मुंडेच ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होतं भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही पी ऍक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रच आहे ना भास्कर केंद्र कशाने तू कराम आहे का, का। सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या तपासणी यांच्याकडे किती पैसे येते हे जे भास्कर केंद्रे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओ च्या ओपन चौकशा करणार आहेत यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावा लागल भास्कर केंद्रे लय मोठा माणूस आहे बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो मानल्यावर काय सोपा मानू शकत सचिन सानप सचिन सा सानप यांची करुणा शर्माच्या गाडीत मी बंदूक केली नाही कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आड नावाचा माणूस आहे पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले हे टाकलं जे रुमाल काढते तेच येत हे बाकीच्या पोलिस नाहीत हे बिगर ह्याचे आणि एवढे हुशार नसते बहुतेक मोबाईल करून ठेवले असते उघड उघड दिसतो सचिन सानप आहे भास्कर केंद्रे आहे तो फड एक आहे उघड उघड येत ते तुम्ही कशाला सावाचा आव्हानताय आणि आता एल सीबी ला येऊन बसता एलसीबी सचिन सानपच चालवतोय वाटत आणि बारकाल्या बारकायला लोकांवरती बोलायला लावू नका मोठमोठ्या मौट हा बागा हे सचिन सानफ हे कर्मचारी आहेत हे तर जाणारच आहेत हे यांचे तक्रारी केल्या हे का राहणारच काय हे सस्पेंड होतील आणि माझं म्हणणं आहे इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीस मध्ये लोक असतील तर यांनी पोलिसी पुलीश सूड पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात किंवा गँग शॉप काय म्हणतात ते वशेपूर म्हणतो ना मीच मानलेलो आहे वाशेपूर का वशेपूर तसे गँग तयार करावेत आपलं आपलं काम बघाव मी मी नाही त्यातली असं हे एवढं सांगण्याची काही गरज नाही तुम्ही सगळ्याच ह्याच्यात आहेत मुख्यमंत्री येतात बीडमध्ये या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे स्पेशल तुम्ही बोलणार आहात कारण एकत्र जिल्ह्यात ज्या पद्धतीने चालले थांबलं पाहिजे यासाठी काही कसं नाही नाही काय थांबलं पाहिजे माणसं महाराज लागले हो आमचे माणसं मारायचे थांबल्यावर थांबाल ना अजून बराच तपास व्हायचा आहे अजून बरेच आरोपी पकडायचे बऱ्याच लोकांवरती मोक्या व्हायचेत वाळूवाले राहिलेत अजून वाले हा आजही कोट्यवधी हो रुपयाच्या राखेचे ढिगारे यांचे तिथं पाडलेले रात्री नऊच्या नंतर गाड्या काढते हे जरा एस पी आणि कलेक्टरांनी थांबायला पाहिजे आणि तिथलं जे याचा माणूस आहे तो पण चुकीचा दिसतोय थर्मलचा ओके okay. सचिन सान पण हे संत झालेत का भास्कर केंद्रे एखादा गड करा म्हणा तिथं बसा तुम्ही आम्ही येऊ दर्शनाला जनता चला